ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. संसदीय लोकशाहीची बीजे रोवणारी जनता विद्यालयाची शालेय मंत्रिमंडळ निवडणूक. जनता शिक्षण प्रसारक मंडळ संचलित जनता विद्यालय तुर्केवाडी विद्यालयात सन 2025 ते 2026 सालाकरिता शालेय मंत्रिमंडळ निवडणूक पार पडली. भविष्यात आजच्या विद्यार्थ्यांना विविध निवडणुकींना सामोरं जावं लागणार आहे. लोकशाहीत निवडून दिलेले प्रतिनिधी देशाचं शैक्षणिक धोरण आखत असतात. संसदीय लोकशाहीतील या गुप्त मतदान पद्धतीचा विद्यार्थ्यांना प्रत्यक्ष अनुभव घेता यावा हा उद्देश समोर ठेवून विद्यालयात शालेय मंत्रिमंडळाची निवडणूक गुप्त मतदान पद्धतीनं घेण्यात आली. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, पर्यटन मंत्री, क्रीडा मंत्री, स्वच्छता मंत्री, सांस्कृतिक मंत्री, ग्रंथालय मंत्री, परिपाठ मंत्री, अभ्यास मंत्री, शिस्त मंत्री इत्यादी पदासाठी ही निवडणूक पार पडली.
या गुप्त मतदान पद्धतीची तयारी अगोदरच करण्यात आली होती. अर्ज भरण्याचा नमुना 4 दिवस अगोदरच विद्यार्थ्यांना देण्यात आला होता. अर्ज भरण्यासाठी 2 दिवस मुदत देऊन उपलब्ध अर्जाची छाननी करण्यात आली व उमेदवारांना माघारीसाठी 1 दिवसाचा अवधी देण्यात आला होता. उमेदवारांची यादी निश्चित करून उमेदवारांना चिन्हे देण्यात आली. 4 जुलै मतदानाची तारीख निश्चित करून शासकीय निवडणूक प्रक्रियेप्रमाणे ही मतदान प्रक्रिया घेण्यात आली. त्यानुसार विद्यालयात नियमानुसार हुबेहूब मतदान कक्ष उभारण्यात आला होता. या कामी विद्यालयातील काही शिक्षकांची केंद्राध्यक्ष व मतदान अधिकारी म्हणून नेमणूक करण्यात आली. उमेदवारांपासून बॅलेट पेपरही छापून घेण्यात आला होता. दिलेल्या कालावधीत विद्यार्थी उमेदवारांनी प्रत्यक्ष वर्गात जाऊन आपला प्रचार केला आणि उमेदवार म्हणून आपली भूमिका मतदारांना पटवून दिली. प्रत्यक्ष निवडणुकीप्रमाणे निवडणूक कक्षाबाहेर मुला-मुलींच्या रांगा लावून ही मतदान प्रक्रिया घेण्यात आली. मतदारांना रांगेत उभे करण्यासाठी खास सुरक्षा रक्षकही तैनात करण्यात आले होते. यावेळी निवडणूक प्रक्रियेला शुभेच्छा देण्यासाठी संस्थेचे चेअरमन RN Patil, सचिव GN Patil उपस्थित होते. विद्यालयाचे मुख्याध्यापक AK Naik, पर्यवेक्षक SA Patil, निवडणूक निर्णय अधिकारी MM Mulla यांच्या मार्गदर्शनाखाली निवडणूक प्रक्रिया पार पडली. केंद्राध्यक्ष म्हणून ज्येष्ठ शिक्षक NL Kamble यांनी काम पाहिले, तर JL Toralkar, सौ MA Patil, SV Shivangekar, Rohini Patil, SD Gawade, RH Shivangekar यांनी मतदान अधिकारी म्हणून काम पाहिलं. तर निवडणूक यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी विद्यालयाचे सर्व अध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी यांनी विशेष परिश्रम घेतले. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.